तापी मातेची आरती, तापी ही सूर्यदेवताची कन्या आहे आणि आज रविवार प्रकाश सरांनी या सर्व आरती ग्रुप मंडळाने हा जो उपक्रम सुरू केला आहे हा चांगला आहे. हा एक संस्कृतीचा व संस्काराचा मोठा भाग आहे. नाशिकलाही गोदावरीच्या गोदावरीची मोठी यात्रा आरती असते. पैठणला पण अशीच आरती सुरू केलेली आहे. आणि प्रकाश क्षेत्र हे उत्तर काशी म्हणून तिथे सुद्धा या सर्व ग्रुपने आरती महोत्सव हा जो सुरू केलेला आहे हा आनंददायक आहे आणि संस्कृतीला धरून आहे. याच्या पुढे याच्यात अशीच वाढ व्हावी. आणि जसा त्र्यंबकेश्वर नाशिक इथे जसा कुंभमेळा होता तसा कुंभमेळा इथे यंदा या सव्वीस ते अठ्ठावीसच्या दरम्यान एक मोठा पर्वकाळ आम्ही सुद्धा तो साधणार आहोत. मुल्हेरकर महाराज जे आहेत, उद्धव महाराज, पर्वकाळ इथे तापी मातेच्या पूजेला आणि स्नानाला येणार आहोत. तसं प्रकाश सरांनी आम्हाला तेवढी साथ द्यावी, आम्ही त्यांना साथ देऊ. आणि याच्यातनं एक मोठा इथे सुद्धा याच्यानंतर मोठमोठे कार्यक्रम व्हावंच असं जाहीर करतो. आणि या आरती महोत्सवाच्या समितीला अकरा हजाराची पहिली देणगी जाहीर करतो. हे नुसतं आता सांगितलं आहे, पण आमच्याकडनं कोणत्याही तुम्हाला शारीरिक आर्थिक सर्व गोष्टीची सद्गुरु सखाराम महाराज संस्थान आपल्या पाठीशी आहेत. तुम्ही केव्हाही आमच्या या आमच्याशी चर्चा करा, आम्ही तुमच्याशी प्रत्येक गोष्टीची चर्चा करायला तयार आहोत. आम्ही प्रत्येक गोष्ट अशा कार्यासाठी सकारात्मक आहोत आणि हा संस्कृतीचा मोठा भाग आहे. त्यामुळे प्रकाशकरांनी प्रकाशातल्या लहान लहान बालकांवर सुद्धा याचा मोठा संस्कार होणार आहे की आपल्या गावामध्ये एवढा आरतीचा मोठा सोहळा होतो, हे सुद्धा प्रत्येकाने आपल्या नातेवाईकांना सांगावं आणि इथे जास्तीत जास्त उपसंख्येने येत राहावं आणि दर रविवारी या आरतीचा उत्सव आनंद घ्यावा अशी सर्व भावी भक्तांना विनंती करतो. समितीने हा उपक्रम केला आहे, हा अशीच जास्तीत जास्त मोठ्या प्रमाणात व्हावा असं सद्गुरू सखाराम महाराज व पांडुरंगाच्या चरणी विनंती करतो आणि माझे दोन शब्द संपवतो. पुंडलिक.